रियांश, काय करतोय तू? जेवण केलं तू?
काय करतोय? मुंगा पकडतोय? मुंगी बावा आहे बावा. माशी आहे ती, चावेल तुला. यो हा, तुला लागलं का? लागन तुला. आपल्या घरी कोण आल तरी आज? कोण आल ते? आजी आलते ना? आजी आजी त्या आल्या होत्या ना आजी? आजी तू आजी म्हण बर. आजी या, चहा पिया पिया. हा हा. पप्पा कुठे गेले? पप्पा पप्पा भूर गेले, मम्मा भूर गेली. हा, आमचा रियांश छान छान आहे, छान छान आहे. काय करतोय? काय कर? जय बाप्पा म्हणायचं तुला. म्हण बर, जय बाप्पा करा. जय बाप्पा, जय पप्पा, जय पप्पा नाही, जय बाप्पा म्हणायचे. जय बाप्पा.